दाक्षिणात्य अभिनेत्री सामंथा रुथ प्रभूवर सोशल मीडियावर लोकांची दिशाभूल केल्याचा आरोप होत आहे. वास्तविक, काही दिवसांपूर्वी सामंथाने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला होता. व्हिडिओमध्ये अभिनेत्री एका वैद्यकीय तज्ज्ञासोबत लिव्हर डिटॉक्सची माहिती देताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये तिने यकृत डिटॉक्ससाठी डेंडिलियन रूट्स किती चांगले आहेत हे सांगितले. डेंडिलियन रूट्सपासून बनवलेला चहा पिण्याचा सल्ला ती देत आहे. याच पोस्टवर the liver dog नावाच्या हँडलवरून उत्तर देण्यात आले असून अभिनेत्री तिच्या करोडो फॉलोअर्सची कशी दिशाभूल करत आहे हे सांगण्यात आले आहे. समंथावर तिच्या 33 दशलक्ष युजर्सची दिशाभूल केल्याचा आरोप आहे. The liver dog नावाच्या खात्यावरून टिप्पणी. The liver dog ने या पोस्टवर लिहिले, samantharuthprabhu, एक फिल्म स्टार, लिव्हर डिटॉक्स करण्याबद्दल 33 दशलक्षाहून अधिक फॉलोअर्सची दिशाभूल करत आहे आणि चुकीची माहिती देत आहे. त्यांच्या पॉडकास्टमध्ये एक अशिक्षित आणि रँडम हेल्थ वेलनेस कोच आणि परफॉर्मन्स न्यूट्रिशनिस्ट देखील आहेत, ज्यांना मानवी शरीर कसे कार्य करते याची पूर्णपणे कल्पना नाही. त्यांनी सोशल मीडियावर एक मोठी पोस्ट शेअर केली आहे.
सामंथाने लिहिले की डेंडिलियन अशी एक भाजी आहे, कधीकधी हिरवे सलाड म्हणून वापरली जाते. सुमारे 100 ग्रॅम डेंडिलियन आपल्या दैनंदिन पोटॅशियमच्या सुमारे 10 ते 15% गरजा पुरवते. मायोसिटिस नावाच्या आजारामुळे सामंथा चर्चेत होती. गेल्या वर्षी मायोसिटिस नावाच्या आजारामुळे समंथा चर्चेत आली होती. सामंथा रुथ प्रभूने स्वतः सांगितले होते की ती मायोसिटिस नावाच्या आजाराने ग्रस्त आहे, जो एक ऑटोइम्युन रोग आहे, ज्यामुळे शरीरातील स्नायू कमकुवत होतात. असे म्हटले जाते की या आजारामुळे शरीराच्या स्नायूंमध्ये वेदना होतात आणि त्यावर कोणताही अचूक उपचार नाही. यासाठी निरोगी जीवनशैली आवश्यक आहे. सामंथा रुथ प्रभूचे आगामी प्रकल्प. samantharuthprabhu शेवटची रोमॅन्टिक ड्रामा फिल्म खुशी मध्ये दिसली होती, ज्यात विजय देवरकोंडा मुख्य भूमिकेत होता. सामंथाचा आगामी चित्रपट सिटाडेल आहे, ज्यामध्ये तिच्यासोबत वरुण धवन मुख्य भूमिकेत दिसणार आहे. याचे दिग्दर्शन राज आणि डीके यांनी केले आहे.